धुळे जिल्ह्यातील जळोद गावातील गावकऱ्यांनी आदिवासी विकास विभागाच्या कार्यालयाबाहेर ठिय्या आंदोलन केलं. धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यातील स्वर्गीय सीमा पाटील शैक्षणिक सेवा सोसायटी संचलित प्राथमिक आणि माध्यमिक अनुदान आश्रमशाळेच्या संचालक मंडळानं बनावट आणि खोटे कागदपत्र सादर केले आणि तब्बल 2 कोटी 17 लाख 56 हजार रुपयांपेक्षा जास्त बेकायदेशीरपणे इमारत भाडं घेतल्याचा आरोप गावकऱ्यांनी केलाय. दरम्यान आदिवासी विकास विभागाच्या अप्पर आयुक्तांनी संस्थेच्या भ्रष्टाचाराबाबत संस्थाचालक मंडळावर कायदेशीर कारवाई करून गुन्हा दाखल करण्याचे निर्देश दिले होते. मात्र 2 महिने उलटून देखील गुन्हा दाखल न झाल्यानं गावकऱ्यांनी धुळे आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयाच्या बाहेर आंदोलन केलं.
संस्थाचालक अशोक आधार पाटील यांनी आदिवासी विकास विभागाला खोटे दस्तावेज सादर करून 2.25 कोटी रुपये बिल्डिंग भाडं काढून घेतलं, ज्याच्यामध्ये त्यांनी ग्रामपंचायतचे खोटे दस्तावेज तयार केले, दाखला, करपावती, वैद्यकीय अधिकारी विक्रम यांचा खोटा दाखला, त्यानंतर 2021चा करारनामा ज्याच्यावर म्हणजे स्टॅम्पवरती जो करारनामा करण्यात आला त्याच्यावरती 2020ची नोटरी केली. त्यानंतर मी या विभागाला तक्रारी केल्या, त्या तक्रारीच्या अनुषंगाने यांनी चौकशी समिती गठीत करून चौकशी अहवाल दिला आणि वरिष्ठांनी संबंधित अशोक आधार पाटील व त्यांच्या संचालक मंडळावरती गुन्हा दाखल करण्याचं 24 सप्टेंबर 2025 पत्र दिलं. परंतु आज 15 दिवस झाले असून देखील हे प्रकल्प अधिकारी प्रमोद पाटील साहेब त्याच्यावरती गुन्हा दाखल करत नाही.